श्री Swami samarth, जय जय Swami samarth. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होवोत. पितृपक्षातील 15 दिवस हे हिंदू धर्मामध्ये खूप महत्त्वाचे मानले जातात. या काळामध्ये आपले पूर्वज पितृलोकातून पृथ्वीवर येतात असे मानलं जातं. पितृपक्षामध्ये पितर आणि पूर्वजांच्या आत्म्याला शांती लाभण्यासाठी श्राद्ध, पिंडदान, तर्पण असे अनेक विधी केले जातात. आता खरं तर पितृपक्ष हा दरवर्षी भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या पौर्णिमेपासून सुरू होतो आणि अश्विन महिन्याच्या कृष्ण पक्षातील अमावस्येपर्यंत असतो. म्हणजे पितृपक्ष किंवा श्राद्ध सुमारे 15 दिवस असते. आता आजपासून पितृपक्ष सुरू झालेला आहे आणि पितृदोष म्हणजे नक्की काय, तर स्त्रियांना मग सासरचा किंवा माहेरचा असा दोन्ही ठिकाणचा पितृदोष असतो का, किंवा त्यावरती उपाय कोणते करावेत, याबद्दलची जी काही माहिती आहे ती आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री Swami samarth किंवा गणपती बाप्पा मोरया लिहायला विसरू नका. आता पितृदोष हा स्त्रियांना देखील असतो, तर भरपूर वेळा स्त्रिया सारख्या आजारी पडत असतात. एक आजारपण झालं की दुसरं आजारपण येत असतं आणि यामुळं बघा आपण कितीही काही वेळ गोळ्या औषधं घेतलं तरीसुद्धा आपल्याला बरं वाटत नाही, आपण सतत आजारी पडतो किंवा एखादं काम करायला गेलो की आपल्याला ते करू वाटत नाही किंवा आपल्याला उत्साह वाटत नाही. आता स्त्रियांकडं खरं तर इतकी शक्ती असते की ती घरातील सर्व कामं व्यवस्थितरित्या पार पाडू शकते. मुलांची जबाबदारी असेल, पतीची जबाबदारी असेल, सर्व कामं ती व्यवस्थितरित्या पार पाडते. तिच्यामध्ये तेवढा स्टॅमिना देखील असतो. पण काही महिलांमध्ये असं होतं की तिला कामच करू वाटत नाही किंवा एखादं काम केलं की लगेच थकवा जाणवतो किंवा एखादं आपण थोडं काम केलं की तिला आपण असं वाटतो की आपण आता आजारी पडतो. त्यामुळं अनेक महिलांच्या बाबतीत हे होत असते. तर अशा वेळी समजून जावे की आपल्याला देखील पितृदोष आहे किंवा घरामध्ये आजारपण हे सततच चालू असतं. आता बघा, घरामध्ये एखादा मुलगा असेल किंवा मुलगी असेल आणि ती जर सारखी सारखी आजारी पडत असेल तर तरीसुद्धा त्या महिलांना लवकर बघा किंवा काही वेळेला असं होतं की महिलांना काही वेळेला लवकर संतानप्राप्ती होत नाही. अगदी 4-5 वर्ष झालं तरीसुद्धा त्यांना मूलबाळ नसतं किंवा काहींना काही दोष नसूनसुद्धा प्रेग्नन्सी राहत नाही. म्हणजे अशा भरपूर केसेस होत असतात. तसेच मुलामुलींचे विवाह देखील वेळेवर जुळून येत नाहीत. अनेक वेळा विवाहामध्ये अनेक अडथळे येत असतात. म्हणजे मुलगा किंवा मुलगी एखाद्या ठिकाणी चांगली चांगली दिसते किंवा चांगल्या ठिकाणी नोकरीला आहे तरी पण विवाह हा जुळून येत नाही आणि मग अनेक प्रॉब्लेम देखील आपल्याला येत असतात. तसेच आपल्या घरामध्ये पैशाची समस्या असते, घरामध्ये पैसा येतो पण तो पैसा काही केल्यामध्ये स्थिर राहत नाही, कुठेतरी वायफळ खर्च होऊन जातो किंवा आपण जी मेहनत घेतो त्या प्रमाणामध्ये मेहनतीचं आपल्याला फळ मिळत नाही किंवा मेहनतीचा पाहिजे तसा आपल्याला मोबदला मिळत नाही. मग अशा वेळी देखील आपण समजून जावे की आपल्या घरामध्ये पितृदोष आहेत. म्हणजेच काय, तर आपल्याला जर अनेक अडचणी किंवा अडथळ्यांचा जर सामना करावा लागत असेल तर तुम्ही समजून जा की तुम्हाला पितृदोष आहे. आता बघा, याच्या उलट जर आपल्यावरती जर पितरांचा जर आशीर्वाद असेल तर आपल्याला प्रत्येक गोष्टीचे फळ हे मिळत असते. म्हणजे आपण ज्या प्रमाणामध्ये कष्ट करतो त्या प्रमाणामध्ये आपल्याला त्या कष्टाचं फळ हे मिळत असतं. कोणतंही काम करायला घेतलं तर ते कामामध्ये आपल्याला यश मिळतं. आता ज्या घरामध्ये पितृदोष नसतो तर त्यांच्यावरती पितृमित्रांचा आशीर्वाद असतो, मग त्यांची कामं सगळी व्यवस्थितरित्या पार पडत असतात. आता भरपूर वेळा असं होतं की आपल्याला रात्री जाग येते आणि नंतर आपल्याला झोपच लागत नाही. म्हणजे निद्रानाश ही सुद्धा एक पितृदोषाची समस्या आहे किंवा पितृदोषाचं लक्षण आहे असं म्हणायला हरकत नाही. एखादं काम करायला घेतलं की आपल्याला उत्साह न वाटणं हे देखील पितृदोषाचं लक्षण आहे. मग काही वेळेला आपल्याकडून काही चुका झालेल्या असतील मग आणि मग ते वडाचं झाड असेल किंवा पिंपळाचं झाड असेल तर ते तोडलं तरी देखील आपल्याला पितृदोष लागू शकतो. किंवा काही वेळेमुळे श्राद्ध न केल्याने किंवा अंत्यसंस्कार न केल्याने देखील आपल्याला पितृदोष लागू शकतो. म्हणजेच आपल्या पितरांना विसरलं, त्यांचा अपमान केला तर आपल्याला पितृदोष लागतो. म्हणजे पितृदोष लागल्यामुळे हे अनेक आपल्याला समस्यांचा सामना करावा लागतो किंवा नोकरी गमावणे किंवा कोणत्या ना कोणत्या कारणाने तरी नोकरी जाणे किंवा नोकरी न लागणे हे देखील पितृदोष, यासाठी देखील पितृदोष कारणीभूत ठरू शकतो. आणि मग किंवा काही महिलांचं असं होतं बघा की लग्न झालेलं आहे आणि त्या नवरा बायकोंचं अजिबात पटत नाही, घटस्फोटापर्यंत समस्या जाते. या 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 म्हणजे महिलांना देखील मग पितृदोष असतो. मग आता माहेरचे पितृदोष असतात का सासरचे पितृदोष असतील? बघा, समजा तुम्ही बहिणी बहिणी असाल आणि तुम्हाला भाऊ नाही, म्हणजे ज्या घरामध्ये मुलगा नाही अशा वेळेस ते सर्व पितृदोष हे मुलीला लागत असतात आणि मग अशा वेळेस 100% पितृदोष हा मुलीकडे जात असतो. पण जर तुमच्या घरामध्ये मुलगा असेल म्हणजेच तुम्हाला जर भाऊ असेल तर अशा वेळेस आपल्याला 20% तरी हा पितृदोष माहेरकडला असतोच आणि बाकीचा पितृदोष हा आपला सासरकडला असतो आणि त्यामुळे आपल्याला दोन्हीकडले पितृदोष हे लागत असतात. आता दोन्ही कोडी जर पितृदोष जर असले तर आपल्या घरामध्ये मग असंख्य अडथळे किंवा संकटेही येतच राहणार आहेत. आणि म्हणून हा पितृदोष दूर होण्यासाठी आपण कोणते उपाय करायचे आहेत? तर बघा, आपण ह्या पंधरवड्यामध्ये आपल्याला जेवढे जमतील तेवढे हे उपाय करायचे आहेत. या काळामध्ये हे उपाय करणं हे अत्यंत साधं आणि सोपं आहे. फक्त तुम्ही तो उपाय करताना मनापासून आणि श्रद्धेनं करायचा आहे.
या 15 दिवसामध्ये रोज सकाळी लवकर उठून अंघोळ करायची. अंघोळ झाल्यानंतर आपण आपल्या उंबरठ्यावरती थोडंसं पाणी शिंपडायचं आहे. उंबरठ्यावरती आपले पूर्वज येत असतात असं म्हटलं जातं आणि या पितृपक्षाच्या काळामध्ये ते कोणत्या ना कोणत्या रूपात आपल्या घरी येत असतात. त्यामुळे उंबरठ्यावरती जर आपण पाणी शिंपडलं तर आपल्या पूर्वजांचा आत्मा हा तृप्त होतो व ते आपल्याला आशीर्वाद देतात. मग त्यामुळं दररोज सकाळी उठल्यानंतर आपण उंबरठ्याच्या दोन्ही साईडनं आपल्याला पाणी हे शिंपडायचं आहे. आता हा अतिशय साधा सोपा उपाय आहे. आता दुसरा उपाय आहे तो म्हणजे कोणता, तर आपल्या घराची जी दक्षिण दिशा आहे तर त्या दक्षिण दिशेकडे आपण तोंड करायचं आहे आणि हात जोडायचे आहेत आणि आपल्याला आपल्या पूर्वजांची प्रार्थना करायची आहे. आपल्या गुरुजींकडे आपल्याला किंवा गुरूंकडे आपल्याला प्रार्थना करायची आहे, माफी मागायची आहे. मी तुमची सेवा करत आहे, माझ्याकडून जर काही चुकलं असेल, माझ्या घरातील माणसांकडून, लहान मोठ्या वडीलधाऱ्या माणसांकडून जर काही चुकलं असेल तर त्याबद्दल मला माफ करा किंवा मला क्षमा करा, अशी आपल्याला पितरांकडे प्रार्थना करायची आहे. आणि 15 दिवसांमध्ये रोज संध्याकाळी दक्षिण दिशेकडं एक दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. एक प्लेट घ्यायची आहे, प्लेटमध्ये थोडेसे तांदूळ घ्यायचे आहे. ते तांदूळ हे अखंड असावेत, कुठलेही तुटलेले फुटलेले नसावेत. त्या तांदळावरती आपण हळदी कुंकू अर्पण करायचे आहेत आणि त्यानंतर तुम्ही त्याच्यावर मातीची पंती ठेवू शकता किंवा कणकेचा देऊ ठेवू शकता. त्याच्यामध्ये थोडंसं मोहरीचं तेल घाला, थोडेसे काळे तीळ टाका. हे काळे तीळ पितरांना समर्पित असतात आणि शक्यतो तुम्ही तिळाच्या किंवा मोहरीच्या तेलाचा वापर करा किंवा जर शक्य असेल तर तुम्ही तूपसुद्धा घेऊ शकता. तसंच त्या दिव्याला देखील आपल्याला हळदी कुंकू अर्पण करायचं आहे किंवा तो दिवा आपल्याला दक्षिणेकडे ठेवायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला देवापुढं आसन घ्यायचं आहे आणि आपण आसन घेताना दुसरं आसन घ्यायचं आहे. दक्षिण दिशेकडे दिवा प्रज्वलित करायचा आहे, तिथं आसन घेऊन बसायचं आणि आपण ओम पितृदेवताय नमः, ओम पितृदेवताय नमः असं 108 वेळा जप करायचा आहे. समजा आपल्याला जर म्हणणं जर शक्य नसेल तर तुम्ही मोबाईलवर लावून द्या आणि फक्त श्रवण केलं तरीसुद्धा चालेल. आता यामुळं तुमच्या पितरांना मोक्षप्राप्ती होत असते. असा हा दिवा तुम्हाला सतत 15 दिवस हा प्रज्वलित करायचाच आहे. तसंच घरामधील जे काही लहान मोठे आहेत त्या सर्वांनी दिव्याचं दर्शन करायचं आहे आणि तुम्ही पितृस्तुती, पितृस्तोत्र देखील पठण करायचं आहे किंवा श्रवण केलं तरीसुद्धा चालेल. आता या पितृपक्षाच्या काळामध्ये आपल्याकडून जेवढी सेवा होईल तेवढी सेवा ही आपण करायचीच आहे. आपण पितरांचे श्राद्धविधी देखील करायचे आहे. तसेच आपण रोज आंघोळ करताना आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडेसे काळे तीळ आणि गंगाजल टाकूनच आपण आंघोळ करायचे आहे आणि यामुळे पितरांचा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होत असतो. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक.